नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये आपल्याला खूपच मोठा असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. पार्टीत सुधाकर भाऊ आणि परीचं बोलणं ऐकताच निरूपाला आला मोठा संशय. सत्या हा परी आणि सुधाकरचाच मुलगा आहे. आता मात्र निरूपा हादरलेली असते. तर इकडे रवी, रिया, निरूपा आता सगळेजण पार्टीसाठी तयार झालेले असतात, पण सत्या मात्र अजूनही त्याच कपड्यात असतो. तेव्हा लगेच सत्या हॉलमध्ये येताच निरूपाला म्हणू लागतो, निरूपा अगं कसली भारी दिसायली तू, एक नंबर हा. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, सत्या कडक दिसायले ना, लय भारी ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो मातोश्री, तुझ्यासारखं डॅशिंग आणि एवढं सुंदर कोणीच दिसू शकत नाही, ती परीसुद्धा नाही. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, सत्या अरे पण तू तयार नाही झालास, अरे तेच कपडे, अरे पार्टीसाठी दुसरे कपडे आणलेत ना आपण, मग तुला तयार होता नाही आलं. त्यावर सत्या म्हणू लागतो, अगं निरूपा अगं चांगले की हे कपडे, कशाला हवेत दुसरे कपडे. त्यावर लगेच आता रवी म्हणू लागतो, सत्या दादा अरे आपण दुसरे कपडे आणलेत ना पार्टीसाठी, मग घाल की ते, हे बघ आम्ही सगळे तयार पण झालोत. त्यावर निरूपा म्हणू लागते, सत्या अरे कधी तयार होणार आहेस तू, अरे किती उशीर झाला, मी एवढे भाड्याने कपडे उगाच मागवलेत का, आता काय ते फुकट जाऊ द्यायचे का, चल बरं तू पटकन कपडे बदलून घे चल. असे म्हणत निरूपा सत्याचा हात पकडते आणि ओढतच त्याला रूममध्ये घेऊन जाते. आता रवी रियाला धक्काच बसतो, चक्क मॉम सत्यदादाला तयार करायला घेऊन गेली. तर आता सत्या मात्र आपल्या आईकडे एकटक बघत असतो. निरूपा ओढतच त्याला रूममध्ये घेऊन येते आणि म्हणू लागते, सत्या अरे मी एवढे भाड्याने पैसे देऊन ते कपडे घेतलेत, त्याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे की नाही, कुठे ठेवलेत सांग बरं. आता सत्या मात्र एक नाही दोन नाही गप्प असतो आणि निरूपाकडे बघू लागतो. निरूपा पटकन कपाट उघडते, त्यातनं सत्यासाठी जे पार्टी वेअरचे कपडे आणलेले असतात ना ते काढते आणि आता लगेच सत्याचा कोट काढू लागते. सत्या मात्र आपल्या आईकडे एकटक बघत असतो, कारण अगदी आई प्रेमाने आपल्या बाळाला जशी तयार करते तसंच आता निरूपा अगदी प्रेमाने सत्याला तयार करत असते. आता सत्याने कपडे घातलेले असतात, त्याच वेळेस आता धूमकेतू रूममध्ये येते. आता मात्र निरूपा सत्याच्या शर्टचे बटणं लावत असते. आता या आई आणि लेकरामधलं प्रेम बघून मीराच्या डोळ्यातही पाणी आलेलं असतं. मीरा एकटक दोघांकडे बघू लागते. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, बैस बरं, हे बघ आता किती छान दिसतोय तू, एकदम पार्टीसाठी तयार झाला की नाही, बैस इथे कॉटवरती आणि तू चष्मा काढ बरं, मी तुझे केस नीट साफ करते, मस्त त्याला असं वळण देते. आता निरूपाने स्वतः इथे सत्याचं केस विंचरेले असतात. आता मात्र लगेच सत्या एकटक चष्म्यातनं आता आपल्या आईकडे बघू लागतो आणि मनाशीच म्हणू लागतो, आई आज तू पहिल्यांदा प्रेमाने तुझ्या या सत्याला तयार केलंय. त्याच वेळेस आता निरूपाचं लक्ष सत्याकडे जातं. तिला लगेच लक्षात येतं की सत्या अगदी प्रेमाने आपल्याकडे बघतोय. त्यावर निरूपा म्हणू लागते, ए सत्या झाला ना तयार आता तू, आता बघ बरं किती भारी दिसतंय, आणि त्या अंकलचं काय झालं, काही तपास लागला की नाही. त्यावर सत्या म्हणू लागतो, निरूपा अंकल येणार म्हणजे येणार, बघ तू, करेक्ट आठला अंकल आपल्या घरी असतील. तर इकडे आता मीरा दरवाज्यात उभी राहून दोघांकडे बघत असते. सत्याच्या डोळ्यातही पाणी आलेलं असतं. त्याच वेळेस निरुपा म्हणू लागते, मीरा आलीस तू? हे बघा दोघेही तयार होऊन घ्या आणि पटकन बाहेर या, चला लवकर, तोपर्यंत बाहेर काही कमी जास्त आहे की नाही बघते मी, असे म्हणत लगबगीने निरुपा तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस आता सत्याजवळ धूमकेतू येते आणि म्हणू लागते, हो आज तर आमची स्वारी लईच खुश दिसायली. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू असणारच की खुश, तू बघितलं अगं अशीच अशीच लहानपणी बबड्याला निरुपा तयार करायची, मला लय वाईट वाटायचं गं, मला लय रडू यायचं, असं वाटायचं की आपल्या आईने आपल्यालाही असं प्रेमाने तयार करावं आणि आज निरुपाने अगदी प्रेमाने आईसारखं मला तयार केलं, बघितलं मी किती छान दिसायलोय. तेव्हा आता लगेच मीराच्याही डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावर सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय झालं तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुम्हाला एवढं प्रेमाने तयार होताना बघून मलाही खूप आनंद झालाय. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, झालाय की नाही, मग चल पटकन बाहेर. आता सगळेजण हॉलमध्ये आलेले असतात. तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, सत्या ये इथे, इथे उभी राहा, बघा सत्या किती छान दिसायला आहे, छान तयार केलं ना मी. आता मात्र रवी म्हणू लागतो, वा सत्या दादा एक नंबर हा, अगदी डॅशिंग दिसायला आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग तयार कोणी केलंय, निरुपाने ना. तेवढ्यात लगेच रिया म्हणू लागते, सत्या दादा पण आपल्या मॉम एकदम तेशीच्या दिसतात ना. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, मग तीस वयाचीच आहे ती, एकदम छान दिसायली निरुपा, तिच्यासारखं दुसरं कोणीच दिसू शकत नाही. तेवढ्यात आता लगेच समोरनं परी आलेली असते. आता सगळेजण डोळे फाडून या परीकडे बघू लागतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरुपा बघ बघ तुझी राजमाता आली बरं का. तेव्हा निरुपा म्हणू लागते, गप्पा बैस, तिच्यासमोर असं काही बोलू नको, गप्पा बैस, नीट बोल, मराठीचा प्रोफेसर आहे ना. त्याच वेळेस आता सगळेजण डोळे फाडून या येणाऱ्या परीकडे बघू लागतात. अगदी छान चमचम करणारा शॉर्ट ड्रेस घालून आता ही परी आलेली असते. तिच्या हातात मात्र धूप असतो. आता संपूर्ण घरात असा धूप जणू आपण पसरवत असतो ना, तसा ती आपल्या अंगावरती असा धूप पसरवत असते. आता निरुपा सत्या सगळेजण या परीकडे बघू लागतात. तेव्हा आता लगेच पंकजजवळ परी येते, त्याच्या तोंडावरती धूप असा पसरवते. सगळ्यांच्या तोंडावरती या परीने धूप पसरवलेला असतो. आता मात्र लगेच परी एका सोफ्याच्या खुर्चीवरती बसते आणि स्वतःच्या तोंडावरती तो धूप असा ओढू लागते. तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, परी अगं हे काय करतेस तू, काय चाललंय तुमचं नेमकं हे समद? त्यावर परी म्हणू लागते, मी माझी स्किन ना अगदी छान करण्याचा प्रयत्न करते. अशी धूप जर स्वतःच्या तोंडावरती घेतली ना तर अतिशय प्रसन्न झाल्यासारखं वाटतं. नाही म्हणजे तसे मी प्रोडक्ट्स वापरत असते, पण हे कसं अगदी पवित्र असतं ना, म्हणून मी असं करत असते आणि यामुळे आपलं हेल्थही अगदी छान राहतं बरं का, म्हणून हे सगळं करावं लागतं. त्यावर सत्य लागतो अगदी बरोबर, आमच्याकडे असाच धूप दाखवला जातो, पण तो देवाला, स्वतःसाठी नसतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो ना, असं स्वतःच्या अंगावरती कोणी धूप दाखवतं का, देवाधर्माचं असतं ते. त्याच वेळेस परी म्हणू लागते, निरूपा कसं आहे ना, पॉझिटिव्हिटी आणि निगेटिव्हिटी ही मला खूप जास्त कळते हा. नाही म्हणजे माझ्या मनातले विचार मला लगेच सांगतात इथे पॉझिटिव्हिटी आहे की निगेटिव्हिटी, आणि ते मला लगेच कळतं. आणि मला तुमच्या घरात आल्यापासून ना निगेटिव्हिटी जास्तच असल्याचं वाटायला लागलं, का कुणास ठाऊक, निगेटिव्हिटीची ऊर्जा इथे जास्तच आहे असं वाटतं या. त्याच वेळेस सत्या पंकजकडे बघतो आणि रवीला खुणावतो, या पंकजमध्ये जास्त निगेटिव्हिटी आहे. पंकजला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, नाही नाही असं काही नाही आहे. त्यावर लगेच परी म्हणू लागते, निरूपा तुला खरं सांगते, ज्या घरात या निगेटिव्हिटीची ऊर्जा जास्त असते ना त्या घरात आपल्या शरीरावरती परिणाम होऊ शकतो, त्यामुळे ना आपण आपल्या शरीराची चांगली काळजी घेतली पाहिजे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, घेणार आम्ही आमच्या मातोश्रींची आणि सगळ्यांचीच काळजी घेणार. त्याच वेळेस आता लगेच रवी म्हणू लागतो, बरं चला आता सगळेजण पार्टीसाठी तयार झालात की नाही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो. त्याच वेळेस परी म्हणू लागते, काय सगळेजण, अजून गेस्ट नाही आले का तुमचे, कोणीतरी पाहुणे येणार होते ना? तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका. त्याच वेळेस देविकाला धक्का बसतो, अरे बापरे आता हा अंकल कुठे राहिला, तो तर येणारच नाहीये, पण यांना कसं सांगायचं असे म्हणत देविका म्हणू लागते, ठीक आहे मी कॉल करून बघते अंकलला. देविका आता जरा बाजूला येते आणि पटकन आपला मोबाईल काढते आणि जणू अंकलला फोन लावते, हॅलो अंकल कुठे आहात? त्याच वेळेस इकडे निरूपा सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, सत्या काम झालंय ना, अंकल येणार आहे ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, येणार अंकल नक्की येणार. त्याच वेळेस आता देविका जोरात ओरडते, काय इम्पॉर्टंट काम अंकल, अहो पण असं अचानक काम आलं आणि तुम्ही येणं बंद केलं, आता मी काय सांगू? त्याच वेळेस निरूपा देविकाजवळ येते आणि लागते, देविका काय झालं, अंकल येणार नाही का? तेव्हा देविका म्हणू लागते, सॉरी आई, अंकलला जमणार नाही आहे, ते खूप महत्त्वाच्या कामात बिझी आहेत. त्याच वेळेस आता लगेच दरवाजाची बेल वाजते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मातोश्री तुम्हाला ज्या पाहुण्यांचं आगमन हवं होतं त्या पाहुण्यांचं आगमन होण्याची वेळ झाली, ते पाहुणे दारात आलेत असे म्हणत सत्या पटकन आता दरवाजा उघडतो आणि आता दरवाजाकडे हात करतो. सगळेजण दरवाजाकडे बघू लागतात, पण दरवाजा तर रिकामा असतो, तिथे कोणीच नसतं. आता सत्याला धक्काच बसतो, बेल तर वाजली खरी पण हा अंकल कोंबडीसारखा कुठे पळाला? सत्या पटकन बाहेर जाऊन बघू लागतो. त्याच वेळेस दरवाजात अंकल येतो आणि अगदी स्टाईलमध्ये हबीबी अंकल कभी भी असे म्हणत आता अंकलची एंट्री झालेली असते. अगदी हबीबी हबीबी करत नाचतच अंकलची एंट्री आतमध्ये होते.
आता मात्र निरूपाई असा मुजरा करत नाचू लागते. पंकज, रवी सगळेजण आता नाचू लागतात. आता सत्या आतमध्ये येतो आणि बघतो तर हा अंकल हबीबी हजर असतो. आता ही परी तर या अंकलकडे बघूच लागते. त्याच वेळेस देविकाला धक्काच बसलेला असतो. देविकाचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. सत्या मात्र या बबडीकडे बघून हसू लागतो. त्याच वेळेस अंकल आता डान्स करत करत सत्याजवळ येतो. सत्याही आता अंकल बरोबर जरा मस्ती करू लागतो. त्याच वेळेस आता अंकल परीजवळ जातो आणि एकटक या परीकडे बघू लागतो. तेव्हा देविका म्हणू लागते, अंकल कसे आहात तुम्ही? तेव्हा अंकल म्हणू लागतो, देविका माय बेबी, मी अगदी छान आहे, तू कशी आहे? तेव्हा देविका म्हणू लागते, मी पण ठीक आहे. त्याच वेळेस आता लगेच निरूपाजवळ अंकल येतं आणि लागतो, निरूपा हबीबी शुक्रान शुक्रान. आता दोघांच्या गप्पा सुरू असतात. त्याच वेळेस सत्या आता देविकाजवळ येतो आणि म्हणू लागतो, लाली पावडर, अगं राग, लोभ, चिंता काय असतील ना ते सगळे राग एकत्र केले आणि त्याचं मिश्रण करून जे तयार होतं ना ते तुझ्या चेहऱ्यावरती दिसतंय लाली पावडर. अगं तुला प्रश्न पडला असेल हा अंकल इथे कसा आला, विचार कर कसा आला असेल इथे. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, हो ना, हा अंकल इथे कसा आला असेल, त्याला तर पूर्ण इकडनं पाठवायची मी तयारी केली होती, सगळा बंदोबस्त केला होता, मग हा अंकल इकडे आलाच कसा? त्याच वेळेस देविकाला पाठीमागचे क्षण आठवतात. जेव्हा निरूपाने सांगितलेलं असतं की पार्टीला तुझ्या अंकलला बोलवायचं, तेव्हा निरूपा या सुलतानच्या चिकन शॉपवरती गेलेली असते. सुलतानची कोंबडीची गाणी चालू असतात. तेव्हा देविका म्हणू लागते, सुलतान. त्याच वेळेस सुलतान म्हणू लागतो, माझी पुतणी देविका, मला परत रोल आलाय वाटतं, काय रोल करायचा आहे? तेव्हा देविका म्हणू लागते, ए गप्प बैस, रोल वगैरे काही नाही आहे. अरे सांगली तुला सगळीकडे पोलीस शोधतायत, काय केलंय तू? सुलतान घाबरतो, मी मी काहीच केलं नाही आहे, मला कशाला शोधतायत? तेव्हा देविका म्हणू लागते, ते मला काही माहिती नाही, पण तुझा शोध चालू आहे आणि एकदा का पोलिसांच्या ताब्यात तू गेला ना तर तुझी सुटका होणं शक्यच नाही, तुला खूप मारतील रे. तुला माहिती आहे आमच्या शेजारचे एक काका होते, त्यांची काही चूक नसताना त्यांना जेलमध्ये नेण्यात आलं आणि खूप बदबद मारलं रे. मला तुझी कीव आली रे. आता किती नाही म्हटलं तरी तू माझ्या अंकलचा रोल केलाय ना, म्हणून मला तुझी दया वाटते, म्हणून मी तुला सांगायला आले. तू एक काम कर, दोन तीन दिवस कुठेतरी गावी फरार हो, इथे दिसूच नको, म्हणजे पोलीस ते विसरून जातील आणि मग तुला शोधणं बंद करतील. तेव्हा लगेच आता अंकल म्हणू लागतो, हो नाही नाही नाही, मग मला गावी जावंच लागेल, मी इकडनं फरार होतो म्हणजे कुणालाच दिसणार नाही. त्यावर लगेच देविका आपल्या पर्समधनं काही पैसे काढते. अंकल हे घ्या पैसे, तुम्हाला कामी येतील हा.
आपले माणूस म्हणून दिले मी, घ्या. त्याच वेळेस आता सुलतान ते पैसे मोजू लागतो. बरं झालं पैशांचं काम झालं, तसंही मला गावी जायचंच होतं, या निमित्ताने या पैशात गावी फिरून तरी येतो, मस्त मजा मारतो. देविकाला राग येतो. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आता फायनल झालंय ना, लगेच टॅक्सी बुक करायची आणि निघायचं. आता मात्र अंकलची प-, इकडनं पाठवण्याची सगळी तयारी देविकाने केलेली असते, पण हा अंकल आला कसा? त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, अंकल अहो तुम्हाला तर खूप महत्त्वाचं काम आलं होतं ना, तुम्ही जाणार होता ना, मग इकडे कसं आलात? तेव्हा अंकल म्हणू लागतो, हबीबी सगळं सांगतो. देविका मी तर निघालोच होतो, थोडा पुढे गेलो थोडा पुढे गेलो आणि पुढे गेल्यानंतर माझ्यासमोर एक टॅक्सी येऊन आडवी उभी राहिली आणि ती टॅक्सी कुणाची होती तुम्हाला माहिती आहे? त्या टॅक्सीतनं कोण उतरलं? सगळेजण आता या अंकलकडे बघू लागतात. त्यावर परी म्हणू लागते, कोण उतरलं? तेव्हा लगेच अंकल पटकन परीजवळ जातो. आता सगळ्यांना धक्काच बसतो. त्याच वेळेस अंकल आता सत्याजवळ येतो आणि लागतो, सत्या, सत्याची टॅक्सी होती ती, सत्या उतरला त्या टॅक्सीतनं. आता परीला धक्काच बसतो, काय सत्याची टॅक्सी, सत्या टॅक्सी चालवतो का, हे काय ऐकते मी? आता निरूपा घाबरते, कारण हा श्रीमंतीचं जे नाटक चालू असतं ना ते आता फुटतं की काय असं तिला वाटू लागतं. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, नाही म्हणजे कसं झालंय अंकल, मी तुम्हाला सगळं सांगतो. हे बघा परीजी, माझं नीट ऐका. माझा एक विद्यार्थी, त्याची निबंधाची स्पर्धा होती आणि त्याला जाण्यासाठी कुठलंही साधन मिळत नव्हतं, म्हणून मी अर्जंट एक भाड्याची टॅक्सी केली आणि स्वतः भ्रमणध्वनी चालवत मी त्या मुलाला तिकडे पोच केले. आणि एकदा का तो तिकडे पोच झाला की येताना मला हे अंकल भेटले, हो की नाही? तेव्हा अंकल म्हणू लागतात, हो पण ती गाडी तर सत्या तुझीच होती ना, तुझीच टॅक्सी आहे ना ती? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ती गाडी माझी होती, पण मला वाटलं ती तुमची होती आणि तुम्हाला वाटलं ती माझी होती, अशी ती गाडी होती, पण त्या गाडीत मी तुम्हाला बसवलं. आता मात्र सगळ्यांच्या डोक्यातनं गेलेलं असतं, ही तुझी गाडी, ती तुझी गाडी, ती माझी गाडी, काय चालू आहे सत्याचं? कुणाला काहीच कळालेलं नसतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, समजलं अंकल, शेवटी ती गाडी तुमचीच झाली. त्यावर लगेच अंकल म्हणू लागतो, ते अरे पण मी गाडी बुक केली होती ना, ती तुझीच होती ना, मला काही समजत नाही तू काय बोलतोय. त्यावर सत्या म्हणू लागतो, अंकल तुमच्या डोक्यावरनं जात असेल तर मी स्पष्टच सांगतो, ती गाडी तुम्ही बुक केली होती ती भाड्याची गाडी होती आणि त्यात मी भ्रमणध्वनी करत होतो, त्यामुळे मी तुम्हाला इकडे घेऊन आलो, बाकी दुसरं काहीच नाही. तेव्हा लगेच आता परी सत्याकडे बघू लागते, तिच्याही काही लक्षात आलेलं नसतं या सत्याला नेमकं काय सांगायचंय. त्याच वेळेस आता देविका मनाशीच म्हणू लागते, पण या सत्याने याला इकडे आणलं कसं? मी तर याला इकडनं पाठवण्याची पूर्ण तयारी केली होती, पैसेही दिले होते, मग हा तयार कसा झाला? त्याच वेळेस सत्या मनाशीच म्हणू लागतो, या अंकलला इकडे आणायसाठी मला काय काय करावं लागलंय ना ते माझं मलाच माहिती. त्याच वेळेस सत्याला आता ते पाठीमागचे क्षण आठवतात. आता अंकलने टॅक्सी बुक केलेली असते. सत्या आता थोडं एखादं भाडं मारून यावं म्हणून घरातनं बाहेर पडलेलं असतो आणि आता समोर अंकल उभा आहे. अंकलला बघता सत्या खुश होतो, अरे बापरे, यानेच माझी टॅक्सी बुक केली, चला फुकटचा माणूस सापडला. आता अंकल टॅक्सीत बसतो आणि ओ टी पी मागताच आता सत्या पाठीमागे वळून बघतो. अंकलला तर धक्का बसतो. अंकल खाली उतरतो आणि इकडनं तिकडनं पळू लागतो. त्याच वेळेस सत्या त्याला पकडतो आणि लागतो, अंकल अहो इकडे काय करताय तुम्ही, अहो तुमची ती बबडी. त्याच वेळेस अंकल मागतो, देविका देविका ठीक आहे ना, मला जायचंय, मला उशीर होतोय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, देविकाचं सोडा ओ, अहो निरूपा. आता निरूपा म्हणताच अंकल खुश होतो, निरूपा त्यांचं काय? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, अहो निरूपा डोळे असे दरवाजाकडे लावून तुमची वाट बघते, तुम्ही कधी येणार? तेव्हा लगेच आता अंकल म्हणू लागतो, येईल मी नंतर येईल हा, आत्ता माझ्याकडे वेळ नसती, मी जाती या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं कसं जाती, मी जाऊनच देत नसती, आता तुम्ही थांबाच. सत्या पटकन निरूपाला फोन करतो. आता निरूपा घरीच असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या तू बाहेर गेलाय आणि कशाला फोन केला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा मला कोण सापडलंय बघ, अंकल. आता देविकाचे अंकल म्हणताच निरूपा खुश होते. सत्या पटकन अंकलकडे फोन देतो. त्याच वेळेस अंकल म्हणू लागतो, निरूपा हबीबी शुक्रान शुक्रान. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हबीबी शुक्रान शुक्रान. आता दोघांचं सतत असंच चालू असतं. सत्या तर डोक्याला हात लावतो, पुढचं काहीतरी बोला. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अंकल किती दिवस झाले जसे इकडनं गेले तसा तुमचा इकडे काही तपास नाही, अंकल तुम्ही कधी येणार आहात इकडे? तेव्हा लगेच आता अंकल म्हणू लागतो, नाही नाही मला आता जावं लागत असती, मी नंतर येत असती. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही तुम्हाला यावंच लागेल, यावं लागेल म्हणजे यावंच लागेल, जर नाही आलात ना मी देविकाचा छळ करे ना. तेव्हा लगेच अंकल घाबरतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, बरोबर आठ वाजता तुम्ही आमच्या घरी पाहिजेल म्हणजे पाहिजेल, जर नाही आले ना तर या निरूपाशी गाठ या लक्षात ठेवा. त्याच वेळेस फोन बंद होताच सत्या म्हणू लागतो, अंकल तुम्हाला यावंच लागेल, कारण निरूपा कशी आहे तुम्हाला माहिती नाही, ती खूप डेंजर आहे. आता या लाली पावडरला तुमच्या पुतणीला घरातली कामवाली बनवेल आणि तुम्ही जर नाही आला ना तर तुम्हाला एखाद्या बाटलीत भरेल आणि अशी गदागदा हलवून एखाद्या समुद्रात फेकून देईल, त्यामुळे यायचं. तेव्हा अंकल लागतो, हो हो मी येत असती, पण मी आता जाती, मला मेकअप करावं लागेल ना. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, थांबा. आता सत्या लगेच अंकलच्या गळ्यात जे मोठी सोन्याची चेन असते, हातात जे घड्याळ असतं ते काढून घेतो आणि आता अंकल मात्र रडू लागतो, माझे दिवस फिरले की काय, माझ्या हातातलं काढलं, गळ्यातलं काढलं, मी काय करू आता? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अंकल हे तुम्हाला हवं असेल तर करेक्ट आठला आमच्या घरात एंट्री झालीच पाहिजे, तरच या तुम्हाला तुमच्या वस्तू मिळतील हा. त्याप्रमाणे आता सत्याने बरोबर अंकलला लबाडून गुंडाळून इकडे आणलेलं असतं. देविका मात्र घाबरलेली असते. तर इकडे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता संध्याकाळची पार्टी चालू झालेली असते. सुधाकर भाऊ, परी आणि मीरा तिघेही आता एका टेबलवरती मस्त जेवण करत असतात. तर इथे रवीच्या हॉटेलमधनं जे जेवण ऑर्डर केलेलं असतं ते आलेलंच नसतं. तर मीराने तिच्या हाताने स्वतः पनीर बनवलेलं असतं. आता हे पनीर खूप छान झालेलं असतं. सत्या मात्र एकटाच बसलेला असतो. तेवढ्यात आता लगेच परी म्हणू लागते, सत्या बाळा अरे तिकडे का बसलाय, इथे आमच्याजवळ ये. आता परीने सत्याला आपल्याजवळ बोलवलेलं असतो. अगदी स्वतःच्या मुलासारखं परी सत्याशी गोड बोलत असते. पंकज आणि निरूपा या परीकडे बघू लागतात. त्याच वेळेस परी म्हणू लागते, मीरा अगं काय छान चव आहे तुझ्या हाताला, पनीरची भाजी एक नंबर झाली, खूप टेस्टी झाली. खरंच सुधाकर तुला सांगू, मला अशीच सून हवी होती. आता मात्र पंकज आणि निरूपाला धक्काच बसतो. पंकज आता आपल्या मम्माजवळ जातो आणि लागतो, मम्मा तुला जो डाऊट येतोय तोच मला येतोय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुला काय डाऊट येतोय? तेव्हा पंकज लागतो, मम्मा मला तर असं वाटतंय हा सत्य आहे ना या परी आणि सुधाकरचाच पोरगा आहे, तिच्या बोलण्यावरनं मला हेच कळतंय. आता मात्र निरूपालाही धक्काच बसतो. नेमकं हा सत्या खरंच यांचा मुलगा असेल का, काय सत्य असेल हे आपल्याला लवकरच कळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.